खोपोलीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे ठिय्या आंदोलन, प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात संतप्त हल्लाबोल. वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हाध्यक्ष दीपकभाऊ गायकवाड यांच्या आदेशानुसार वंचित बहुजन आघाडी Khopoli शहरतर्फे शहराध्यक्ष सुमित जाधव, महासचिव आशिष मनेर यांच्या नेतृत्वात सर्व शहर कमिटी व शाखा पदाधिकाऱ्यांनी Khopoli प्रशासन विरोधात ठिय्या आंदोलन छेडले. हे आंदोलन नागरिकांच्या वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या प्रश्नांबाबत प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात करण्यात आले. गेल्या वर्षभरात तसेच 6-3 महिन्यांच्या अंतराने वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी स्वच्छता, रस्ते आणि मूलभूत नागरी सुविधांबाबत Khopoli प्रशासनाकडे वारंवार निवेदने दिली होती. मात्र प्रशासनाकडून केवळ आश्वासने मिळाली, प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. यावेळी शहराध्यक्ष सुमित जाधव म्हणाले, आम्ही वेळोवेळी प्रशासनाशी पत्रव्यवहार करून नागरिकांचे प्रश्न मांडले, परंतु आमच्या प्रश्नाकडे लक्ष दिले नाही. आजपर्यंत मुख्य अधिकारी कोण आहेत, कसे आहेत, आम्हाला बघायला भेटले नाही. आम्ही उपमुख्य अधिकाऱ्यांकडे जाण्याचा आग्रह केला. वंचित बहुजन आघाडी पक्षातर्फे पत्रव्यवहार केला, परंतु आमच्या कुठल्याही पत्रव्यवहाराला प्रशासनाने दाद दिली नाही. नागरिकांचे प्रश्न आजही प्रलंबित आहेत. प्रशासन नेमके आहे तरी का, हा प्रश्न आता नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. नागरिक आमच्याकडे विचारतात, आमच्यासाठी तुम्ही प्रशासनाशी लढा देत आहात का? त्यामुळे आम्ही ठाम निर्णय घेतला आणि दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी ठिय्या आंदोलन करून प्रशासनाला थेट प्रश्न विचारायला आलो असता अधिकारी आपल्या कॅबिनमध्ये उपस्थित नव्हते. यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. आंदोलक आंदोलनाला बसले असता अधिकाऱ्यांना आमच्या उपस्थितीमुळे त्रास झाला, पण नागरिकांना होत असलेला त्रास प्रशासनाला दिसत नाही, असे सुमित जाधव म्हणाले. या आंदोलनामध्ये शहराध्यक्ष सुमित जाधव, महासचिव आशिष मनेर, कोषाध्यक्ष कुणाल पवार, संघटक संतोष मरचडे, उपाध्यक्ष रोहित वाघमारे, उपाध्यक्ष ज्योतिताई खाडे, उपाध्यक्ष अखिलभाई शेख, प्रसिद्धी प्रमुख प्रफुल्ल कदम, सहसंघटक हुसेन नदाफ, सदस्य मिलाताई वाघमारे, प्रशलिताई वाघमारे, सुनीता घोडके, गणेश वाघमारे तसेच खालापूर तालुका अध्यक्ष उत्तम वाड, महासचिव पंकज गायकवाड उपस्थित होते. नागरिकांच्या प्रश्नांना तोडगा लागेपर्यंत आमचे आंदोलन सुरू राहील. प्रशासनाने तातडीने प्रतिसाद देऊन खोपोलीतील मूलभूत समस्या सोडवाव्यात, अन्यथा मोठ्या जनआंदोलनाची तयारी आम्ही ठेवली आहे, असे यावेळी सांगण्यात आले.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत Khopoli शहराच्या वतीनं आज आम्ही Khopoli प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आलो आहेत. गेली वर्षभर 6 महिने, कुठे 3 महिने आमचे वेगवेगळ्या विभागातले, शाखेतले, शहराचे पदाधिकारी हे प्रशासनाला नागरिकांच्या इतर समस्यांसाठी प्रश्न विचारत होते. त्यांच्या मार्फत त्यांनी निवेदनं दिलेले आहेत. त्या निवेदनाच्या प्रत्येकाच्या कॉप्या या आमच्या प्रतिनिधींकडे इथं उपलब्ध आहेत. अशा स्वरूपात आम्ही वेळोवेळी प्रशासनाला जाब विचारतोय नागरिकांच्या समस्या संदर्भात आणि वेळोवेळी पत्रव्यवहार तुम्ही बघाल केलेत आम्ही. या प्रत्येक पत्रव्यवहाराला आम्ही ओसी देखील घेतलेली आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला ते काम आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू असे माफक आश्वासनं दिली, परंतु आज गेली 6 महिने झाले किंवा काही विभागामध्ये 2 महिने, 4 महिने, एका विभागामध्ये वर्ष गेली. आमचा प्रामुख्याने एक रस्त्याची मागणी आहे ती असेल किंवा स्वच्छतेचे प्रश्न असेल, असे आम्ही प्रश्न इथं वेळोवेळी मांडत आलो. आम्हाला या Khopoli प्रशासनाचे मुख्याधिकारी साहेब हे आजपर्यंत कोण आहेत, कसे आहेत हे आम्हाला बघायला भेटलेलं नाहीये. आम्ही जेव्हाही इथे उपस्थित झालो तेव्हा आम्हाला उपमुख्याधिकारी साहेबांकडे जाण्यासाठी आग्रह केला. आम्ही त्यांच्याकडं आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाच्या मार्फत पत्रव्यवहार केले, परंतु आमच्या त्या पत्रव्यवहाराला कुठल्याही प्रकारचं यांनी दाद दिलेली नाहीये आणि नागरिकांचे प्रश्न जैसेच्या तैसेच आहेत. नागरिकांचा आम्हाला प्रश्न आहे का तुम्ही आमच्यासाठी खरोखर प्रशासनात जाऊन भांडताय का? म्हणजे हा प्रश्न इथे उद्भव झाला. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडे कुठलाच पर्याय उरला नसल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने हा एक ठाम निर्णय घेतला की आज आपण येथे ठिय्या आंदोलन करायचं आहे आणि प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे. आणि आज थोड्या वेळापूर्वी इथल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना इथून जाण्यासाठी आम्ही बसल्यामुळे त्रास होतोय, पण आमच्या प्रभागामध्ये प्रत्येक जो नागरिकांना त्रास होतोय त्यासाठी हे प्रशासन काय करणार आहे हे प्रश्न विचारण्यासाठी इथं आम्ही आलो. आणि आज आम्ही पाहतोय तर 12:15 होत आलेत आणि येथील मुख्याधिकारी साहेब अजून देखील केबिनमध्ये नाहीयेत. मग प्रशासक इथं उपस्थित आहे की नाहीये हा एक आमचा प्रश्न आहे. आणि आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की आम्हाला प्रशासकांना भेटल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाहीयेत. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो.